हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत ओले बोंबील फ्राय. त्यासाठी इथे मी बोंबील स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवले होते पंधरा वीस मिनटं पाणी नितरून जाण्यासाठी. यातील सर्व पाणी निघून गेलेलं आहे आणि आता आपण त्याला मसाले लावून घेऊया. त्यासाठी इथे मी सुरुवातीला मीठ टाकलं आहे, हळद टाकूया, नंतर लिंबूचा रस टाकूया, अर्धा लिंबू टाकलेला आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आपल्याला जे कोणते मसाले टाकायचे आहेत ते इथे आपण टाकून घ्यायचे आहे. हळद, मीठ, लिंबूचा रस, अद्रक लसूणची पेस्ट, लाल मसाला, जे कोणते मसाले आपल्याला पाहिजे असेल ते इथे आपण लावून घ्यायचे आहे. मी सध्या एवढेच मसाले लावून घेतलेले आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला पावडर टाकलेली आहे. सर्व मसाले छान लावून घ्यायचे आहे. माझ्या प्रकारे बोंबील तळून बघा, अजिबात तव्याला चिटकत नाही आणि एकदम कुरकुरीत बोंबील तयार होतात. ही पद्धत वापरून नक्की बघा. या पद्धतीने बोंबील तळून तर बघा, कुरकुरीत नाही झाले तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मसाले लावून झालेले आहे. आपण ते जास्तीत जास्त अर्धा तास, त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवलं तरी चालेल, अर्धा तास झाकून ठेवूया. आता आपण पुढे याला आपण पीठ लावणार आहोत. म्हणजे तळून घेण्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचा बारीक रवा, रवा कुठलाही घेऊ शकतात, आणि दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडासा लाल मसाला टाकून घ्यायचा आहे. किंवा फक्त तांदळाचं पीठ घ्या, फक्त गव्हाचं पीठ घ्या किंवा फक्त रवा घ्या, कुठलंही पीठ लावलं तरीही आपल्या बोंबील तव्याला चिटकणार नाही. तर मी इथे रवा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आपण बोंबील पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. बघा, याच्यामध्ये जराही पाणी सुटलेलं नाही बोंबलाला. जो आपला मसाला आहे तोच आहे, त्याच्यामुळे जास्त काही पाणी वगैरे सुटत नाही, कारण आपण आधीच चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहे पाणी नितरवण्यासाठी. आता आपण तळायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, ते मी घेतलेलं आहे इकडे. आता आपण याच्यामध्ये बोंबील पूर्ण पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. पूर्ण बोंबलाला चांगला चांगल्या प्रकारे पीठ लागलं पाहिजे. या प्रकारे बोंबील पिठामध्ये चांगले घोळवून घ्यायचे आहे. बोंबलाला सर्व पीठ लागलं पाहिजे. आणि तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा फुल गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. नंतर गॅस कमी करायचा आहे. एक चमचा तेल टाकायचं आहे. तेलही चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये बोंबील टाकायचे आहे. सुरुवातीला फक्त पाच मिनिटासाठी गॅस फास्ट ठेवायचा. तवा आणि तेल दोन्ही गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग बोंबील टाकून घ्यायचे.
तव्याला सर्वत्र तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले बोंबील कुठे चिटकणार नाही. जर आपलं तव्याचं टेम्परेचर बरोबर नसेल, म्हणजे जेव्हा तवा तापलेला नसेल तर बोंबील नक्कीच चिटकतात. त्यासाठी तवा आधी गरम करून घ्यायचा. निदान आपण चपाती भाजतो तेवढ्या टेम्परेचरवर तरी तवा गरम असायला हवा. गॅस कमी करून घ्यायचा आणि पीठ लावलेले बोंबील सर्व एक एक करून तव्यामध्ये टाकून घ्यायचे. या प्रकारे मी इथे जवळजवळ सात ते आठ जेवढे तव्यामध्ये बसतील तेवढे बोंबील इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तवा आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बोंबीलला तेल लागलं पाहिजे आणि खालून त्याला गॅस लागला पाहिजे, म्हणून सगळ्या बाजूने असा तवा फिरवत राहायचा, जेणेकरून आपल्या सर्व बोंबील छान शेकले जातील, छान खालून तळून होईल. अशा प्रकारे सर्व बाजूने तवा फिरवत राहायचा आहे. आणि आता बघा मी बोंबील पलटी करणार आहे, एकही बोंबील याला चिटकलेला नाही. व्हिडिओ जराही आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता आपण चेक करायचं आहे बोंबील चिटकले की नाही, तर माझे इथे एकही बोंबील तव्याला चिटकलेले नाही. हा तवा अगदी चपातीचा आहे, मी ॲल्युमिनियमचा तवा वापरते चपात्या करण्यासाठी. तर हा ॲल्युमिनियमचा तवा आहे. हे बघा अगदी अलगद पद्धतीने आपले बोंबील पलटी करून होतात. आणि सगळेजण म्हणतात की आमचे बोंबील तळून होत नाही, आमचे बोंबील तव्याला चिटकतात. कसे चिटकणार बघा जरा, या पद्धतीने करून बघा, अजिबात तव्याला बोंबील चिटकत नाहीत आणि एकदम अख्खाच्या अख्खा बोंबील तळून निघतो. या बाजूने गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. बघा दोन्ही साईडने एकसारखे भाजून झालेले आहेत, एकसारखे तळून झालेले आहेत, एकदम असे लालसर रंगावर झालेले आहेत. इथे गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस वाढवायचा नाही. त्यानंतर हे सर्व बोंबील तव्याच्या साईडला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून जर बोंबीलमध्ये एक्स्ट्रा तेल असेल तर ते तव्यामध्ये निघून येणार. असे सर्व साईड साईडला बोंबील लावून घ्यायचे आहेत आणि तव्यामध्ये थोडंसं अजून तेल टाकायचं आणि आपले उरलेले बोंबील तळून घ्यायचे. जर तुम्हाला तवा असा फिरवून फिरवून तवा बोंबील तळता येत नसेल तर फक्त तव्यावर तेल टाकायचं आणि थोडेसेच बोंबील तव्यामध्ये टाकायचे आणि तवा फिरवायची गरज नाही. मी जास्त बोंबील टाकले होते त्याच्यामुळे मी तवा फिरवून फिरवून ते मी तळून घेतले आहेत. तर तुम्ही फक्त थोडेसे बोंबील टाकायचे, तीन चार बोंबील, आणि तवा फिरवायची गरज नाही. तवा आहे तसाच ठेवायचा आणि बोंबील आलटून पलटून छान तळून घ्यायचे. बघा किती छान आपले बोंबील तळून झालेले आहे. एकही बोंबील तुटलेला नाही किंवा एकही बोंबील चिटकलेला नाही. तर या पद्धतीने नक्की करून बघा. फक्त बोंबील धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये ठेवून त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. एकच टीप महत्त्वाची आहे. बाकी तुम्हाला हवे ते मसाले लावून छान तव्यावरती तळून घेऊ शकतात. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.